मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्याय, अत्याचार, मॉब लिंचिंग घटनेविरोधात भारत मुक्ती मोर्चा व राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. मंगळवारी पंचवीस जून रोजी भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय मुक्ती मुस्लिम मोर्चाच्या वतीने परभणी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मागील काही वर्षांमध्ये देशभरात मुस्लिम समाजातील नागरिकांवर अन्याय अत्याचाराच्या घटनेमध्ये वाढ होत असून यामध्ये मॉब लिंचिंग, बनावट गो तस्करीच्या नावाखाली तसेच लव जि जिहादच्या नावाखाली चालत्या रेल्वेमध्ये निष्पाप मुस्लिम नागरिकांच्या हत्येच्या घटना घडल्या आहेत. समाजात अशा घटना घडू नये म्हणून या घटनेतील आरोपींवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून दोषींना फाशी किंवा अजन्म कारावासची शिक्षा देण्यात यावी. पीडित कुटुंबियांना शासनाने आर्थिक मदत देऊन कुटुंबातील एका व्यक्ती शासकीय नोकरीत द्यावी. मुस्लिम समाजावर धर्माच्या नावावर होणाऱ्या अन्याय अत्याचार थांबविण्यासाठी कम्युनल व्हायलन्स प्रिव्हेन्शन ॲक्ट कायदा तयार करून तात्काळ लागू करण्यात यावा. यासह अन्य विविध मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. या निवेदनावर लखन चव्हाण, दीपक शिंदे, R A Patel, advocate Vinod Ambore, G S Dade, Subhash Sadegaonkar, Ravikumar Narwade, Hafez Mohammed Iqbal आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा या जे राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या सामाजिक संघटना आहेत, यांच्या माध्यमातून देशातील तमाम मुस्लिम बांधवांवर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार होत आहेत, त्या अन्याय अत्याचारांना रोखण्यासाठी आज देशातील साडेपाचशे जिल्ह्यामध्ये या संघटनांच्या माध्यमातून निवेदन देण्यात येत आहे. हे जे निवेदन आहे, तर हे निवेदन ज्या अन्याय अत्याचाराच्या घटना होत आहेत, तर आम्हाला या देशामध्ये चिंता पडत आहे की जे लोक ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, ते लोक सत्तेचा दुरुपयोग करून या देशात सत्ता भोगण्यासाठी जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात येत आहे आणि मुस्लिम समाजाला टार्गेट करून त्या मुस्लिम समाजाची मॉब लिचिंग, मॉब लिचिंग म्हणजे एखाद्या व्यक्तीवर शंभर दोनशे लोकांनी तुटून पडणं, एवढा भयंकर अन्याय अत्याचार आमच्या देशामध्ये वाढलेला आहे. ज्या देशाला न्यायाची समतेची विचारधारा आणि न्यायाचं संविधान आहे, त्या देशामध्ये अशा भयंकर घटना घडत आहेत. म्हणून आज जे आंदोलन होत आहे, जे निवेदन देण्यात येत आहे या संघटनांच्या माध्यमातून, या संघटनांना बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये समर्थन देत आहोत आणि देशभरातील कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम बांधवांवर जर अन्याय होत असेल, त्या त्या ठिकाणी आपण मुस्लिम बांधवांच्या बाजूने उभा टाकलं पाहिजे, कारण की या देशामध्ये एक विषमतेची विचारधारा पेरण्याचं काम सुरू होत आहे. त्या विषमतेच्या विचारधारेला रोखण्यासाठी राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा आणि भारत मुक्ती मोर्चा ज्या पद्धतीने आंदोलन करत आहे, त्या आंदोलनाला बहुजन मुक्ती पार्टीचं राष्ट्रीय स्तरावर समर्थन आहे. म्हणून या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. लिंकच्या पाठीमागे आर एस एसचा हात आहे. आर एस एस ही जी संघटना आहे ती नॉन रजिस्टर संघटना आहे, त्यांच्याकडे कुठलंही रजिस्ट्रेशन नाहीये आणि ते लोक जी विचारधारा समाजामध्ये पेरत आहेत ती विचारधारा विषमतेची आहे आणि त्या लोकांमुळेच देशामध्ये मॉब लिंचिंग सारख्या घटना असतील, महिलांवर अन्याय अत्याचाराच्या घटना असतील, या सगळ्याच्या पाठीमागं आर एस एसचा हात आहे, आमचं क्लिअर म्हणणं आहे.
आज राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि भारत मुक्ती मोर्चा, आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे का देश आझाद झाल्यानंतर आणि संविधान लागू झाल्यानंतर पुन्हा देशामध्ये आज विषमता पसरलेली आहे आणि हिंदू मुस्लिम करून R S R S S आणि बरेच संघटना जे आर एस एसशी निगडीत आहेत, अशा संघटना देशामध्ये हिंदू मुस्लिम करून विषमतावादी काम करत आहेत आणि द्वेष भावनेच्या आधारे ते लोकांमध्ये द्वेष पसरत आहे आणि लोकांच्या भावनांना ठेस पोहोच पोहोचत आहे. म्हणून आज आम्ही भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा याच्यामार्फत कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
आज भारत मुक्ती मोर्चा त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेब व राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मोहम्मद चांद मोहम्मद साहेब यांच्या माध्यमातून देशभरातल्या पाचशे सदुसष्ट जिल्ह्यामध्ये आर एस एसच्या मार् मार्फत षडयंत्र करून देशभरामध्ये जवळपास जून महिन्यामध्ये किंवा जुलै मे जून महिन्यामध्ये दहा ते बारा घटना या मॉबलिंचिंगच्या मुस्लिमांच्या विरोधात करण्यात आलेल्या आहेत. या घटनेच्या विरोधामध्ये भारत मुक्ती मोर्चा व राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा जाहीर निषेध करत आहे व देशभरामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आज निवेदनाच्या माध्यमातून मा महामहिम राष्ट्रपतीजींना, परभणी डिस्ट्रिक्ट कलेक्टर साहेबांना राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा भारत मुक्ती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत देण्यात आलं. आणि ज्या काही मुस्लिम बांधवांवर आर एस एसच्या मार्फत मॉबलिंचिंग घडवण्यात आलेली आहे त्यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी किंवा त्यांना संवैधानिक पद्धतीने शिक्षा व्हावी ही मागणी त्यात केलेली आहे. व यानंतर पूर्ण देशभरामध्ये मुस्लिम बांधवांवर व इतर कुठल्याही बांधवांवर अशी मॉबलिंचिंग होऊ नये किंवा कुठलाही अन्याय अत्याचार होऊ नये यासाठी पण निवेदन देण्यात आलं आहे. जर आमच्या मुस्लिम बांधवांवर देशभरामध्ये अशी काही असंवैधानिक कारवाई जर आर एस एसच्या मार्फत जर करण्यात आली तर देशातील सर्व S C, S T, O B C, minority हे मुस्लिम ते सर्व मिळून आम्ही आर एस एसचा किंवा या जातीवादी व्यवस्थेचा बंदोबस्त संवैधानिक आंदोलन करू असा इशारा वामन मेश्राम साहेबांनी दिलेला आहे. धन्यवाद.